इथे आपण साबुदाणा घेतलेला आहे आणि तो छानपैकी भिजला गेला आहे. पाहू शकता मस्तपैकी मऊसूद झालेला आहे. एक अर्ध पातेलं आपण इथे छोटंसं साबुदाणा घेतलेला आहे आणि आपण इथं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते पाणी देखील आता छानपैकी गरम झालं आहे. साबुदाणा या पाण्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता हा साबुदाणा आपल्याला छानपैकी पारदर्शक होईपर्यंत शिजवायचा आहे. तर आपण झाकण ठेवूया. झाकण हे पूर्ण ठेवायचं नाही आहे, थोडंसं अर्धच ठेवते, जेणेकरून झाडाचा पाला वगैरे पडू झाडाचा पाला पडू नये. थोडंसं उघडंच ठेवणार आहे आणि छानपैकी जाळ लावूया आपण. इथे आपण दोन बटाटे घेतलेले आहेत आणि साल काढून घेतलेली आहे. या किसणीच्या साहाय्याने आपण किसून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपला किस इथे किसून झालेला आहे. पाहू शकता लांब सडक पडलेला आहे. अशा पद्धतीमध्ये जर किसलं गेलं तर छानपैकी असा उभा उभा किस पडला जातो, लांब सडक पडला जातो. आता हे स्वच्छ आपण धुवून घेऊया. तर आपले शाबूस तांदूळ जे आहेत ते छानपैकी शिजत आलेले आहेत. पारदर्शकपणा एक यायला लागलेला आहे त्यामध्ये, पाहू शकता ट्रान्सपरंट व्हायला लागलेले आहेत. तर अजून एक दोन मिनटं आपण अशाच पद्धतीमध्ये छानपैकी शिजवून घेणार आहोत. आणि आपले बटाटे पाहू शकता, बटाट्यामधलं पाणी देखील आपण काढून टाकलेलं आहे आणि छानपैकी लांब सडक असा किस पडलेला आहे.
अशा पद्धतीमध्ये जर किस किसून टाकला तर खूप छान पापड होतात, खायला देखील मस्त लागतात. साबुदाण्यामध्ये हा जो किस आपण कच्च्या बटाट्याचा टाकणार आहोत त्याच्यामुळे खूप छान लागतात पापड. पाहू शकता मस्तपैकी ट्रान्सपरंट झालेला आहे. साबुदाणा आपला छानपैकी शिजला गेला आहे. आता यामध्ये आपण जो बटाट्याचा किस आहे तो टाकून घेऊया. आणि छानपैकी ढवळून घेऊया आपण. छानपैकी हा मिक्स करून घेऊया आपण. पाहू शकता छानपैकी मिक्स झाले. आणि येथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची आपण टाकून घेऊया. हिरवी मिरचीमुळे छान चव येते आणि ठसकत देखील नाही. आणि यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. मीठ थोडं बेतानेच टाकायचं आहे किंवा किंवा चाकून बघायचं आहे. तर छानपैकी आता हे ढवळून घेऊया आपण. पाहू शकता मस्तपैकी शिजलं गेलं आहे. तर हे आपण खाली उतरून घेऊया. तर मस्तपैकी असा कच्चा बटाटा शिजवून जर तुम्ही अशा प्रकारचे पापडे जर केल्या तर खूप सुरेख होतात आणि चवीला देखील छान लागतात आणि मस्तपैकी त्या फुलल्या जातात. तर बटाटा शिजवून न घेता अशा प्रकारे कच्चा बटाटा तुम्ही किसून टाकायचा म्हणजे पापड खूप छान होतात आणि लांब सडक पाहू शकता मस्तपैकी किस पडलेला आहे. तर दिसायला देखील खूप छान दिसतो आणि चवीला देखील छान दिस छान लागतात, चवीला देखील छान लागतात पापड. तर आता हे पापड आपण टाकून घेऊया. थोडंसं मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर टाकायचं आहे. एक दोन मिनटं आपण ह्याची छानपैकी वाफ काढून घेतलेली आहे. थोडं थंड झालेलं आहे आणि आता टाकून घेऊया आपण. उन्हामध्ये मी पेपर ठेवलेला आहे प्लॅस्टिकचा, आता त्यावरती आपण टाकून घेऊया.
तर अशाच प्रकारे चमच्याने पसरून घ्यायचं आहे. अगदी सहज होतात. तर सगळे पापड आपण असेच अशाच प्रकारे आपण करून घेऊया. पापड टाकल्यानंतर दुपारच्या वेळेस आपण ह्या पापड्या उलटून घेतल्या आहेत, पाहू शकता सहज निघतात. त्याच प्रकारे आपण सर्व पापड्या ह्या प्लॅस्टिक पेपरवरच्या काढून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी बटाट्याचे पापड आपले झालेले आहेत. कच्च्या बटाट्यापासून आपण हे पापड केलेले आहेत आणि ह्या पापड्या तळल्यानंतर जो किस आहे तो खूप छान दिसतो. तर अशा सर्व पापड्या आपल्या छानपैकी सुकल्या गेल्या आहेत. दोन दिवस खडखडीत उन्हात वाळवले आहेत. आता याच्यात तळून घेऊया आपण. तर पाहू शकता मस्तपैकी ह्या फुलल्या जातात आणि जो बटाट्याचा कच्चा किस आहे तो खूप छान दिसतो याच्यामध्ये आणि खायला देखील रुचकर लागतात. तर पाहू शकता मस्तपैकी पापड आता आपण तळून घेत आहोत. आता एक चार पाच पापड आपण इथे तळून घेणार आहोत. पाहू शकता मस्तपैकी खुसखुशीत कुरकुरीत असे पापड इथे तयार होतात. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे बटाटा न शिजवता कच्चा बटाटा किसून घाला आणि पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तसा खायला देखील चविष्ट लागतो. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे पापड्या करून पहा, अगदी सहज होतात. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.